नमस्कार. आपण ऐकतोय श्री गुरुचरित्र कथासार. आपला अध्याय चाललाय पहिला, मंगलाचरण आणि शिष्याच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुला नमस्कार असो. तू विश्वाचा प्रतिपालक आहेस. जे तुझी भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्न येत नाहीत. तू 14 विद्या आणि 64 कलांचा स्वामी आहेस. तुझं महात्म्य खूप थोर आहे, म्हणूनच सुरवर, मुनिजन आणि भक्तगण कार्यारंभी तुझंच पूजन करतात. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावं असं माझ्या मनात आहे. तू बुद्धिदाता आहेस, म्हणून तुला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे ग्रंथकार्य तू निजकृपेने पूर्णत्वास ने. मला आशीर्वाद दे, मला स्फूर्ती दे. आई सरस्वती, मी तुला नमस्कार करतो. श्री नरसिंह सरस्वती हे तर माझे गुरु. त्यांच्या नावात तुझं नाव असल्यामुळे तूही मला अत्यंत प्रिय आहेस. तू माझ्यावर प्रसन्न हो. या ग्रंथकार्यासाठी मला मदत कर. सृष्टी उत्पन्न करणारा ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संहाराने सृष्टीचं नियमन करणारा शंकर या त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, ऋषी, व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथकार्य पूर्णत्वास न्या अशी विनम्र प्रार्थना. माता पित्यांना नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायंदेव हे आमचे मूळ पुरुष, म्हणजे आमचे खापर पणजोबा. साखरे हे त्यांचं आडनाव. त्यांचं पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय, त्यांचे पुत्र गंगाधर हे म्हणजे माझे वडील. अश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर असं नाव धारण केलेलं आहे. आमच्या कुळावर पूर्वीपासूनच श्री गुरूंची कृपा आहे. त्यांनीच मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली. श्री गुरूंच्या आशीर्वादानेच तर हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती म्हणजेच दत्तात्रयांचे अवतार. ज्यांना आपलं आणि आपल्या पुत्र पौत्रांचं कल्याण व्हावं असं वाटतं त्यांना हे गुरुचरित्र फलदायीच होईल. ज्यांच्या घरी हे गुरुचरित्र नित्य प्रेमाने श्रवण आणि पठण केलं जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी सतत वास करील, त्यांची मनोरथ पूर्ण होतील, इष्टकार्यसिद्धी होईल, तिथे सुख समाधान हे नांदेल, दुःख, संकट, चिंता, पीडा आणि व्याधी यांचं निवारण होईल. श्री गुरूंच्या वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुराला जाऊन श्री गुरूंची आराधना केल्यामुळे इष्ट फलप्राप्ती त्वरित होते. आपलं मंगलाचरण पूर्ण होत आहे. तर पुढे लगेचच आपण शिष्याच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ ऐकणार आहोत. गुरुंनी दिलेल्या नाममंत्राचा जप करणारा एक साधक म्हणजेच नामधारक अन्यग्रामी राहत असे. एके दिवशी त्याच्या मनात श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली आणि तो गाणगापुराकडे वाटचाल करायला लागला. तो श्री गुरूंना करुण वचनांनी एकसारखा आळवीत होता. गुरुदेव, मी आपला दास आहे, आपण माझी तळमळ जाणता. ज्यांच्या स्मरणाने समस्त दैन्यांचं निरसन होतं त्या तुम्ही मला आज दर्शन दिलं नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालेलो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कुठे जाऊ? वेद म्हणतात गुरु हेच त्रयमूर्ती आहेत, भक्तांसाठी कृपा सिंधूच आहेत. कलियुगात ते नरसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. हे गुरु, त्या वेदवचनांना तू माझ्या बाबतीत खरं करून दाखव. तुझ्या ठाई तिन्ही देवांचे गुण एकवटलेले आहेत. तू परम दयाळू आहेस, म्हणून माझी तुला विनंती आहे की मला भावभक्ती माहिती नाही आहे, माझं चित्तही स्थिर राहत नाही, तरीही मला वेगाने पाव. माझ्यासाठी माता पिता आप्त बंधू स्वकीय सर्व काही तूच आहेस. हे गुरुदेवा, तू माझे कष्ट आणि माझे दैन्य हरण कर. तू तर सर्वज्ञ आहेस, मग माझ्या मनीचं दुःख तुला कळत नाही आहे का? घेतल्याशिवाय द्यायचं नाही अशी तुझी रीत असेल तर मी तुला काय देऊ ते तरी मला सांग. काहीतरी घेऊन मग देणं हा तर व्यवहार झाला, तर तुझं काय औदार्य आहे? हे नरहरी, माझ्यावर कृपा करणं तुला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावतोयस? मी तर तुझा बालक, तुझा सेवक आहे. त्याच्या बाबतीत एवढं कठोरता धरणं हे तुला शोभत नाही आहे रे. तू तर माझ्यावर रागवला आहेस का? माझ्यासाठी कृपा करण्यासाठी एवढा विलंब का लावतोयस मग? तेव्हा नामधारकाच्या हृदयातली तळमळ जाणून गायीनी वत्सासाठी धावावं तसे गुरुनाथ शिष्यासाठी धावलेत. त्यांच्या दर्शनाने शिष्याची तळमळ एकदम शांत झाली आणि त्याने गुरुचरणांवर मस्तक ठेवून त्यांना वंदन केलं. श्री गुरूंच्या भेटीने त्याला खूपच हर्ष झाला होता. त्याच्या हृदयात श्री गुरूंची मूर्ती स्थिरावली होती. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudev datta. अवधूत चिंतन श्री gurudev datta.